दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भवानी शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे
थोडे मागे मागे मागे.
जय भवानी.
पुणे शहरात हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर एका समाजकंटकाने काही दिवसांपूर्वी दगडफेक केली होती. ही दगडफेक करणारी घटना अतिशय निंदनीय असल्याने या घटनेच्या निषेधार्थ राज्यात हिंदू संघटना आक्रमक झाल्यात. याच पार्श्वभूमीवर Nashik जिल्ह्यातील सकल हिंदू बांधवांच्या वतीने निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे कृषी उत्पन्न बाजार समिती समोर महामार्गावर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात Nashik जिल्ह्यातील व पिंपळगाव शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले असून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणाबाजी करत हिंदू बांधवांनी तब्बल 20 मिनिटे महामार्गावर आंदोलन करून पुणे येथील हडपसरमध्ये झालेल्या घटनेचा जाहीर निषेध केलाय.
आज की जय. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन होत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आत्ताच सतीश भाऊ असतील, इतर सर्व वक्ते असतील, यतीन भाऊ असतील, यांनी सांगितलं का ज्या महाराष्ट्रामध्ये नेहमी धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम, जातीय सलोखा बिघडवण्याचं काम काही समाजकंटक त्या ठिकाणी करत असतात. पुण्यातील हडपसर या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या स्मारकाला त्या ठिकाणी दगडफेक करण्याचं काम एका समाजकंटकाने त्या ठिकाणी केलं. याच्या मागचा हेतू केवळ जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा या समाजकंटकांचा असतो. आपण बघत असाल, सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, अशा गोष्टींवर हे समाजकंटक त्या ठिकाणी फोकस करतात आणि या महाराष्ट्रातला एकता अखंडता बिघडवण्याचं काम हे जे कोण लोक करत आहात त्यांचा कुठे त्या प्रकारे निषेध त्या ठिकाणी झालेला नाही, त्यांच्यावर आतापर्यंत कोणती कार्यवाही झालेली नाही आणि ही कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पिंपळगाव शहरामध्ये करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणूनच आज पिंपळगाव शहरामध्ये आंदोलन आम्ही करत आहोत.
देशात अनेक ठिकाणी अशा प्रकारे महापुरुषांची विटंबना केली जाते, त्यामुळे अशा प्रकारे विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी उपस्थित सकल हिंदू समाज बांधवांनी केली. यावेळी पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर दगडफेक करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी निवेदन मंडल अधिकारी सतीश बोडके यांना देण्यात आले आहे.
या आंदोलनात Nashik चे आप्पा माने, सागर खैरनार, यतीन कदम, बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, सतीश मोरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान यामुळे काही काळ महामार्गावर वाहनांची रांग लागून वाहतूक ठप्प झाली होती. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.